सुपारीबाग सेक्शन चौकातील सर्व कामगार आणि कार्यकारिणी मंडळ यांच्या अधिपत्याखाली दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, बाबा रामपीर आणि विश्वभूषण महाकारुणिक बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन मंडळाचे अध्यक्ष जगदीप कांबळे, सरचिटणीस दीपेश सरफरे, खजिनदार अमोल जाधव, उपखजिनदार मनोज तांबे तसेच मंडळाचे सहकारी विनायक जाधव यांच्या माध्यमातून झाले. या जयंती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित जाधव यांनी केले. प्रचंड उत्साहात पार पडलेल्या या संयुक्त जयंती कार्यक्रमाला विभागातील नागरिक, भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी होते.
म्युन्सिपल कर्मचाऱ्याच्या वतीने महामानवांचे संयुक्त जयंती उत्सव आपण सुपारी बाग परळ इथे साजरा करतो आहे. या कार्यक्रम साजरा करत असताना सगळ्यांनी उत्साहाने भाग घेतला, सगळ्यांनी परिश्रम घेतले. आमचे अधिकारीसुद्धा येऊन गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिकवण दिलेली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या पद्धतीने आपले जे कामगार आहेत म्हणा किंवा आपली जी जनता आहे ते शिकले, संघटित झाले, संघर्ष करायला तयार झाले. पण बाबासाहेबांनी जे कामगारांसाठी जो कायदा बनवलेला आहे, जो आपल्याला बोनस मिळतो, सानुग्रह मिळतो, तो सानुग्रह कुणाच्या कृपेने मिळतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने भेटतो आपल्याला. ही सर्वांना त्याची जाण झालेली आहे आताही. आणि ते आमचे चेंबूर विभागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आयुष्यमान रवींद्र पवार साहेब यांनी बाबासाहेब आंबेडकरांची जी पुस्तकं आहेत वेगवेगळ्या विषयावरती झालेली, ती 100 पुस्तकं दिलेली आपल्याला भेट आणि आज ती चौकीमध्ये आपण वाटतो आहे. आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी ते वाचन करून त्या पद्धतीने आपण हे सगळं केलं पाहिजे. आमच्या सुपारी बागमधील आमच्या मावशी विमला अमृत सोलंकी या आज आमच्या चौकीतून निवृत्त होत आहेत. पण आम्हाला विश्वास वाटत नाही की ते निवृत्त होत आहेत. आम्हाला असं वाटतं की ते आमच्याबरोबरच का राहायला पाहिजे. त्यांनी चौकीमध्ये जे ऋणानुसंबंध जोडलेले सगळ्यांशी, त्याच्यामुळे थोड्याफार वेदना होतात आणि थोडाफार खुशी पण होते. खुशी होते ह्या कारणाने, कारण ते आता सेवानिवृत्त झाल्याच्यानंतर ते आपल्या परिवाराकडे जास्त जोमाने लक्ष देतील आणि त्यांना काय ते सुविधा वगैरे करता येईल.
मानवांना विनम्र अभिवादन करून आज एफ दक्षिण विभाग परेल या ठिकाणी सुपारी बाग या कामगार चौकीच्या वतीने सर्व महामानवांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. दरवर्षी ही 30 तारखेला आमची जयंती या चौकीची ठरलेली असते आणि त्याच तारखेला आम्ही दरवर्षी साजरी करतो. आजही उत्साहाने सगळ्या महिला पुरुष सर्व उत्साहाने आज ही जयंती साजरी करीत आहेत. ह्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमच्या एफ साऊथ विभागाचे आणि <clears throat> विभागाचे घनकचरा विभागाचे पर्यवेक्षक गोसावी साहेब, त्याचप्रमाणे आमचे कनिष्ठ अवेक्षक रेवर साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे आमच्या स्थानिक कमिटीचे स्थानिक चौकीचे मुकादम दोन्ही प्रशांत मुकादम साहेब, त्याचप्रमाणे सुधाकर जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. इतरही बरेचसे मुकादम पुगावकर, त्याचप्रमाणे जाधव आता आलेले आहेत. अशा सर्वांनी या ठिकाणी आपले उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या ज्येष्ठ कामगार विमला अमृत सोलंकी या वयाच्या 58 वर्ष पूर्ण करून महापालिकेच्या सेवेतून सेवानिवृत्त होत आहे आणि ह्या निमित्ताने आमच्या सर्व कामगारांच्या वतीने त्यांचा आम्ही या ठिकाणी कामगारांच्या वतीने जाहीर सत्कार निरोप समारंभ या ठिकाणी साजरा करतो. अत्यंत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अशा या आमच्या विमलाबाई नेहमी हसत मुखात, नेहमी हसत येणार, हसत जाणार, काम करणार, जे मुकादम आणि जिओ जे सांगतील ते काम करायच्या आणि त्या निघून जायच्या. कुणाशी जास्त बोलणं नाही, चालणं नाही, शांत स्वभाव, सगळ्यांचे हसून मिळून आणि आमच्या सर्व कार्यक्रमाला विशेष म्हणजे सर्व कार्यक्रमाला त्यांचा आम्हाला सहकार्य असायचं. प्रत्येक वर्षाची त्यांची वर्गणी ह्या कमिटीची पोच असायची. अशा या आमच्या मावशी, हे जुनी जी लोकं आहेत ते आता एक एक करून आमच्यातून सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर हा क्षण एक म्हणजे सुखाचा पण आहे आणि दुःखाचा पण आहे आणि प्रत्येक कामगारांच्या आयुष्यात हा क्षण येणार आहे. तरी पुढील वाटचालीसाठी आणि पुढील यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि चांगलं जावं अशी एक भगवंताचरणी प्रार्थना करून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्याच ठिकाणी थांबतो. जय भीम.
विनय जय भीम. सर्वांना भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले तसेच रामापीर या सर्व संयुक्त जयंतीनिमित्त सर्वांना महिलांतर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच आमच्या महिला कामगार विमलाबाई सोलंकी या आज सेवानिवृत्त होत आहेत, तरी त्यांना सर्व महिलांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना त्यांचं जीवन भरभराटीचं जावं आणि सुखाचं जावं ही सर्वांकडून अपेक्षा.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या त्रिवार त्यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी सुपारीबाग शिक्षण चौकी या ठिकाणी जो सार्वजनिक संयुक्त जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या सर्व कामगारांना मी माझ्याकडून, माझ्या जकेरिया चौकीकडून सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, स्त्रियांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, रामबाबा पिर्या योगपुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. एफ दक्षिण विभागामध्ये सुपारी बागा चौकीमध्ये तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करत असतानाच ह्या जयंतीचे अध्यक्ष आयुष्यमान कांबळेसाहेब यांच्या माध्यमातून साजरे करत असताना ज्याने या सूत्रसंचालन केलं त्या जयंती कमिटीचे चिटणीस, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असले सर्व मुकदम पुगावकर साहेब, जाधव साहेब आणि त्यांचे सहकारी बंधू तथा बंधू, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 34वी जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांची जयंती केली म्हणजे आम्ही नाही तर बाबासाहेबांना डोक्यावर घेण्यापेक्षा बाबासाहेबांना आपण डोक्यात घेतलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी सर्वांसाठी, बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी सर्वांच्या हक्कासाठी समान काम आणि समान वेतन केलं. आम्ही बाबासाहेब कोणी काही लोक आमच्या महिलांना किंवा आमच्या पुरुषांना बाबासाहेबांचं महत्त्वच कळत नाही. कारण बाबासाहेबांनी ज्या अर्थी आम्हाला ही नोकरी दिली, ह्या नोकरीमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना सेल PL ज्या ज्या सुट्ट्या मान्य केल्या ह्याच्यामध्ये सर्व सर्व बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व आहे. आणि बाबासाहेब जर नसते तर आम्हाला ह्या महानगरपालिकेमध्ये वेतन समान काम आणि समान वेतन मिळालं नसतं. आणि हे सर्व जे उपकार आहेत ते आमच्या बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहेत. बंधू, या ठिकाणी आज जी सेवानिवृत्ती होत आहेत तर मला एक त्यांची ओळख द्यायची आहे की विमला अमृत सोलंकी ह्या जी विभागामध्ये कामाला LRमध्ये होत्यात आणि त्या महिला आमच्या सेवानिवृत्त होणाऱ्या महिला वरली कोळीवाड्यामध्ये आमच्याबरोबर त्या काम करत होत्यात. आणि त्यांचं की आमचं नशीब असं आहे की त्या विमला सोळंकीचा आम्ही शेवटी सत्कारासाठी ह्या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्याबद्दल मी माझं आणि आमचे आजचे ह्या ठिकाणी मुकदम आहेत जे सुधाकर जाधव साहेब ह्यांचा खरोखर आमचं आम्ही भाग्य समजतो की विमला सोलंकी या LR म्हणजे जी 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 साऊथमध्ये होत्या आणि त्या एफ साऊथमध्ये रिटायर होत आहेत. तरी मी त्यांना माझ्या मुकादमांच्या वतीनं आणि माझ्या सर्व कामगारांच्या वतीनं सेवानिवृत्तीच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।